अहिल्यानगरच्या शेवगाव नगर परिषद निवडणुकीत यंदा जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेना उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्याने निवडणुकीचे समीकरण बदलले आहे. शेवगाव शहर आणि परिसरात मोठा जनसंपर्क असलेल्या काकडे यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत लोक जनशक्ती पक्षाकडून उमेदवारी केली होती. त्यांच्या या पाठिंब्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. या निवडणुकीत भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या पत्नी माया मुंडे यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्या शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. हर्षदा काकडे यांचा पाठिंबा थेट माया मुंडे यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतो. यामुळे शेवगावमध्ये भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मुंडे यांना निवडणुकीत चांगला फायदा मिळण्याची चिन्हे आहेत. काकडे यांच्या कार्यकर्त्यांची मोठी फौज आता शिंदे गटाच्या उमेदवारांसाठी सक्रिय झाल्याने या निवडणुकीचा निकाल काय लागतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
आज शेवगाव शहराची नगर परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीला शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून माया सौ माया अरुण मुंडे यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. त्यांच्याबरोबरच इतरही सर्व उमेदवार आहेत. त्या सर्व उमेदवारांना मी प्रथम शुभेच्छा देते आणि आता त्यांच्याबरोबर सक्रिय राहण्याचं काम जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करणार आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर झालेल्या बैठकीतून आमचा शिंदे सेनेमध्ये प्रवेश हा निवडणुकीनंतर होणार आहे. कारण एक पाच पन्नास लोकं जाऊन मुंबईला प्रवेश करण्याऐवजी शेवगाव शहरामध्ये की जिथे आमचं आम्ही जिथे राहतो त्या शहरामध्ये आम्हाला तो प्रवेश घडवून आणायचा आहे आणि म्हणून प्रवेशाची तारीख शिंदेसाहेब ठरवतील. परंतु आजच आम्ही जनशक्ती विकास आघाडी आणि मी आणि ॲडव्होकेट काकडे साहेब आम्ही सर्वजण आमचा सगळा ग्रुप आजच शिंदे सेनेच्या बरोबर प्रचाराला लागलेलो आहोत. आणि नगर परिषदेचं हे सीट सौ माया अरुण मुंडे आणि त्यांच्याबरोबर उभे असलेले सर्व चोवीस जण या सगळ्यांना निवडून आणण्याची एक शपथ आम्ही सर्वजण घेतो. धन्यवाद.
नमस्कार. जनशक्ती मंचाचे सर्वसर्वी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे भाऊसाहेब आणि माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांनी आज शिवसेना सर्व उमेदवाराला, शेवगाव नगरपालिकेतले सर्व उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. त्यांची माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट झाली आणि आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी डिक्लेअर केलं आहे की मी शिवसेनेमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करू मी आलेले आहे आणि लवकरच आठ दहा दिवसामध्ये नगरपालिका संपल्यानंतर मोठा प्रवेशाचा कार्यक्रम करणार आहे. पण मी आजच्या घडीला आजपासून शिवसेनेच्या सर्व उमेदवाराच्या प्रचाराला लागलेली आहे, लागलो तर असं दोघांनी सांगितलेलं असून दोघांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांच्या पाठिंब्यामुळं निश्चित आमच्या सर्व नगरसेवकांना आम्हाला पाठबळ मिळालेलं आहे. आम्ही निश्चित ही नगरपालिका शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आणू एवढी ग्वाही देतो.